हॅलो फ्रेंड्स, मी Ashvin Pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जिल्हा न्यायालयाचा सध्याच रिझल्ट लागलेला आहे. कालच रिझल्ट लागला रात्री आणि भरपूर विद्यार्थ्याचे कॉल सुरू झाले की सर तुम्ही एक व्हिडिओ बनवला होता कट ऑफचा, तर मित्रांनो मला इतके मार्क भेटलेले आहे, मला इतके मार्क्स भेटलेले आहे. भरपूर विद्यार्थी सांगत आहे की सर मला एवढे मार्क्स पडलेले आहे. तर मित्रांनो पहा, तुमचेसुद्धा मार्क्स तुम्हाला कमेंटमध्ये करायचे आहे. जरी मी आता जे काही सांगणार ते पहिले ऐकून घ्या आणि नंतर तुमचे मार्क्स तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचे आहे. ठीक आहे. पहा, पहिलं तर सांगतो मी की भ भरपूर महाराष्ट्रातील भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स किती आहे, सरासरी मार्क्स. तर पहा, हे जास्त व्हिडिओ लांब होणार नाही आहे, एकदम शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवणार आपण. पाच मिनिटात संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. ठीक आहे, चला पहा मित्रांनो, मार्क्स असे आहे पोरांना जिल्हा न्यायालयाबद्दल. तर जिल्हा न्यायालयाचा पेपर हा तीस मार्क्सचा होता. मी क्लर्कबद्दल बोलत नाही आहे, जिल्हा न्यायालयाचा शिपाईबद्दल बोलत आहे. तीस मार्क्सचा जो पेपर होता त्या तीसपैकी भरपूर विद्यार्थ्याचे मला कॉल आलेले आहे आणि कॉलवर पोरं हेच सांगत आहे की मला बारा मार्क्स, तेरा मार्क्स, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीसच्या वर मला आता आतापर्यंत एकही कॉल आला नाही. म्हणजे एकही विद्यार्थ्याचा कॉल असा आला नाही की ज्याचा ज्याला वीस प्लस मार्क्स आहे. हां, एक विद्यार्थ्याचा मॅसेज कॉल आला होता बुलढाण्याचा, तो सांगत होता की अठरा मार्क्स आहे, अठरा मार्क्स. तर अठरा मार्क्स, एकोणीस मार्क्स दोन वाले दोन भेटले, वीस.
मित्रांनो, एकलव्य कोचिंग क्लासेस अमरावती, अमरावतीमध्ये ऑफलाईन बॅचसाठी संपर्क करा. येत्या अठरा मार्चपासून नवीनच पोलीस भरतीचे बॅचेस सुरू होत आहे. त्यांनी स्क्रीनवर दिसणाऱ्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ऑफलाईन बॅचेस आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पंधरा मार्च अगोदर संपर्क करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, आपला संपर्क इथे दिलेला आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. आपला पत्ता आहे गोपालनगर, राजीव गांधी शाळा, महानगरपालिका ग्रंथालय, शिवनेरी चौक, दत्त मंदिरासमोर, अमरावती. मित्रांनो, चारही विषय आपण याच ठिकाणी शिकवतो. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान हे चारही विषय तुम्हाला तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीच्या अगोदर कंप्लीट करून मिळेल आणि नोट्ससुद्धा उपलब्ध करून मिळेल आणि साप्ताहिक सराव पेपरसुद्धा आपण घेत असतो. इतर माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.
वीस प्लस कोणीच भेटलं नाही मला आतापर्यंत. पण तुम्हाला सांगतो आता म्हणजे याचा अर्थ काय की सरासरी वीस मार्क्स पकडून चला तुम्ही, कारण की असं नाही आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोरांना आपल्याला कॉल केले नाही केले, कारण की भरपूर विद्यार्थी नाही करत कॉल. असं थोडी आहे प्रत्येक विद्यार्थी कॉल करणच म्हणून. भरपूर विद्यार्थ्याला वीस प्लस मार्क्स असू शकतात आणि आहे सुद्धा असं मला वाटते. पण जेवढे फोन आले किंवा जेवढे कॉल अटेंड केले मी, त्यावरून मला असं वाटत आहे की सरासरी वीस मार्क्स पकडा तुम्ही, वीस मार्क्स. आता ह्या वीस मार्क्सून प तुम्ही वीस वीसला धरून चला, जर नॉर्मलायझेशन झालं, समजा नॉर्मल झालं, सरासरी वीस मार्क्स जर पकडले प्रत्येक विद्यार्थ्याचे, सरासरी वय सरासरी ॲव्हरेज समजते तुम्हाला, सरासरी म्हणजे जर इकडे अठरा वीस, इकडे कोणाला एकोणीस असन, तिकडे बावीस असन, तरी सरासरी एक आकडा पकडला आपण वीस वीसचा. आता सरासरी मार्क्स वीस अस वीस असन आणि जर नॉर्मलायझेशन झालं त्याच्यात तुमचे दोन तीन मार्क्स वाढले की जवळपास बावीस ते तेवीस मार्क्स होऊ शकते. आणि हा जो कट ऑफ आहे हा सुद्धा बावीस तेवीसवर येण्याचे चान्सेस भरपूर दिसत आहे मला, असं मला तरी वाटते. हा एक अंदाजित आहे, बाकी तसं मी कन्फर्म शंभर टक्के काही सांगू शकत नाही, पण आपला अंदाजही परफेक्ट असते. म्हणून चान्सेस आहे बावीस तेवीसवर हा कट ऑफ येण्याचा आणि नॉर्मलायझेशन कन्फर्म होणार आहे. भरपूर विद्यार्थी हे पण म्हणत आहे की नॉर्मल होऊ शकते काय, नॉर्मलायझेशन तर व्हायलाच पाहिजे, कारण की शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत आणि काही दिवस पेपर झाले, सात ते आठ दिवस पेपर झाले, हप्ताभर पेपर चालले. आणि कसं आहे, नॉर्मलायझेशन नाही झालं तर हा भेदभावच आहे, कारण नॉर्मल तर व्हायलाच पाहिजे. ज्या विद्यार्थ्याचा पेपर हार्ड होता त्याचे मार्क्स वाढलेच पाहिजे आणि ज्याचा नॉर्मल होता तो तर पेपर मारणारच आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्याचा पेपर कठीण होता, समजा मीडियम होता, कोणाचा एकदम स्लो होता तर लो आला तर ठीक आहे, पण ज्या ज्या विद्यार्थ्याचा पेपर हार्ड होता त्याचे मार्क्स तर वाढायलाच पाहिजे, कारण की त्याची याच्यासोबत कम्पेअर करू शकत नाही. म्हणून मॉ नॉर्मल तर होणार आहेच मला असं वाटते आणि व्हायलाच पाहिजे. नॉर्मल झाल्यानंतर जर तुमचे वीस प्लस तीन मार्क्स वाढत असाल तेवीसवर तुमचा कट ऑफ येऊ शकते. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे, या व्हिडिओमध्ये जास्त याच्यासाठी बोलत नाही आहे की कारण तुम्हाला तुमचे मार्क्स आणखी या व्हिडिओवर कमेंट करायचे आहे, ठीक आहे. आणि मग यानंतर आणखी एक व्हिडिओ मी बनवणार आहे की मला पाहायचं आहे नेमकं की खरंच मार्क्स किती आहे मुलांना. तुम्ही शिपायाची एक्झाम दिली असाल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचे मार्क्स आणि नाव नाही टाकले तरी चालते, फक्त मार्क्स तरी टाका. आणखी आपण एक उद्या किंवा परवा एक व्हिडिओ यावर नक्की बनवू, ठीक आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.